आपल्यासोबत अ, गाडा मालक आहे आणि आपले गोरे आहे, पाहू शकता तुम्ही, रितेश भाऊ आहे आणि सुट्टी मेकर मनोज भाऊ आणि पवन परदेशी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि गाडा मालक आपले मोहित पाटील आहे, तुम्ही पाहू शकता. आपले सुट्टी मेकर आहे पवन भाऊ परदेशी आहे आणि इकडे मनोज भाऊ मनगटे आहे. तुम्ही पाहू शकता. पट्टीवर लावतोय आपण.
गाडी घेतली पोचर.
आणि ड्रायव्हर म्हणता का बसणार?
हा.
धुरकरी. आणि आपले धुरकरी पाहू शकता तुम्ही, रितेश भाऊ काळे.
रितेश काळे. बलिदान मास टाकला गेलाय. काय खरे म्हणजे काही वाईट आहे का ते?
मामा तो
मागे झालं तिकडे वेळ जाऊ नको. तिकडे कापणार तू मग मध्ये.
हम्म. थांबव थांबव.
हा.
मामा लाईट लाईट होई तू इकडे दाखव जरा.
गाडी सुटली का सांगून दे.
तुम्ही पाहू शकता आता गाडी सुटते, पट्टीवर आहे, पट्टी आहे पाहू शकता. आणि आपला एक तिडी गाडा मालक आहे.
असा होईल तो असा असा वय पाहुण्या असा रे भो.
आपले चांगल्या अशा प्रकारे ड्रायव्हर आहे आपले रितेश भाऊ काळे, चांगल्या प्रकारे गाडी आणता तुम्ही पाहू शकता. आणि आपले मोहित पाटील असे फार प्रमाणात मेहनत घेताय, तुम्ही पाहू शकता.
हा?
पर सांग मग.
तापमान वाढवतो खाली. काही तापमान मारली मी पाठी जोरात.
बस समाधान बंद.
पुढचा ब्लॉक घेतो.